बालमित्रांनो, आज आपण एक नवीन गाणं शिकणार आहोत आणि या गाण्यातून आपल्याला दोन गोष्टी शिकायला भेटणार आहेत. एक म्हणजे कपड्यांची नावं, तसेच आपल्या घरातील सर्व कुटुंबातील व्यक्तींची नावं आणि तिसरं म्हणजे आपल्याला ह्याच्यातून यमक जुळणारे शब्द. अशा ह्या तीन गोष्टी या छोट्याशा आणि छान गाण्यातून शिकायला भेटणार आहेत. मग तुम्ही आधी गाणं ऐकायचं आहे, ते कृतीयुक्त गायन करायचं आहे आणि गायन केल्यानंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा द्यायची आहेत. तयार आहेत सगळे? आईची साडी लाल लाल, आईची साडी लाल लाल, हळूच पुसते बाळाचे गाल, हळूच पुसते बाळाचे गाल, ओले झबले काढून टाकले, ओले झबले काढून टाकले, पंचाने अंग पुसून काढले, पंचाने अंग पुसून काढले, आजीचे पातळ मऊ मऊ मऊ, आजीचे पातळ मऊ मऊ मऊ, गोदडी करून झोपून जाऊ, गोदडी करून झोपून जाऊ, छान छान फ्रॉक घालते ताई, छान छान फ्रॉक घालते ताई, गणवेश घालून शाळेत जाई, गणवेश घालून शाळेत जाई, धोतर नेसतात आजोबा, धोतर नेसतात आजोबा, शर्ट पॅन्ट घालतात बाबा, शर्ट पॅन्ट घालतात बाबा, दादा घालतो शर्ट नवा, दादा घालतो शर्ट नवा, मला पण तसाच शर्ट हवा, मला पण तसाच शर्ट हवा. पहा, गाणं ऐकलं सगळ्यांनी? सांगा बरं, ह्या गाण्यामध्ये कुणा कुणाचं नाव आलेलं आहे?
एक जण सांगा, एक जण सांगा. हा इशू, कोण आलंय?
दादा.
दादा.
आजोबा.
आजोबा. आजी.
बाई.
बाबा.
आई.
आई.
ताई.
ताई. छान. म्हणजे सगळे घरातले, कुटुंबातले नातेवाईक आले की नाही आपले? आजी, बाबा, वडील, आई आहे की नाही? आजोबा, ताई आणि दादा पण आला. म्हणजे आपल्याला नातेवाईकांची ओळख झाली की नाही? आता दुसरं बघा, काय काय कपड्याची नाव आलेली आहेत? एक जणांनी एक नाव सांगा. बघा, छान. साडी आलाय, झबले म्हणजेच फ्रॉक आलाय, पंचा आलाय. पंचा म्हणजे काय? जो मोठा रुमाल गमजा असतो त्याला आपण पंचा म्हणतो, तो अंग पुसण्यासाठी आलाय. पातळ म्हणजे लुगडं. गोधडी, गोधडी सगळ्यांना माहिती आहे की नाही? सगळ्यांना आवडते की नाही? पुन्हा ताईनी फ्रॉक घातलाय, ती फ्रॉकचं नाव सुद्धा आलंय. आणि शाळेत आपण काय घालतो? गणवेशाचं सुद्धा नाव आलंय. आजोबा काय नेसतात? बाबा काय घालतात? आणि दादा काय घालतो? नवा नवा शर्ट घालतो, आहे की नाही? आणि दादासारखाच तुम्हाला पण शर्ट हवाय, बरोबर आहे की नाही? आणि यातच आता आपल्याला आणखीन एक गोष्ट शिकायला भेटली, ते म्हणजे यमक जुळणारे शब्द. बघा, प्रत्येक वाक्यात शेवटी जे सारखे शब्द आलेले आहेत त्याला म्हणतात यमक जुळणारे शब्द. यमक जुळणारे शब्द दिलेले आहेत. लाल गाल, टाकले काढले, मऊ जाऊ, ताई जाई, आजोबा बाबा, नवा हवा. काय लक्षात आलं रे तुम्हाला हे शब्द पाहून? हो, यमक जुळणारे शब्द तर आहेतच, पण कशामुळे यमक जुळणारे शब्द ओळखले तुम्ही? गाण्यामुळे ओळखले. शब्दात पहा बरं, काय सारखं दिसतंय तुम्हाला? सांगा बरं. पहा, ह्या शब्दामध्ये तुमच्या लक्षात आलं की प्रत्येक शब्दातलं शेवटचं अक्षर सारखं. पहा, आताच तुम्हाला सांगितलं की आपण ह्याच्यातून काय शिकलो, यमक जुळणारे शब्द. मग ते तुम्ही कसे ओळखले? तर प्रत्येक शब्दांच्या जोडीतलं अक्षर शेवटचं सारखं आहे आणि त्याचा उच्चार पण सारखा आहे. लाल गाल, टाकले काढले, जाऊ मऊ, ताई जाई, बाबा आजोबा, हवा नवा.
पहा, त्याचा उच्चार पण सारखा असतो आणि त्याचं अक्षर पण शेवटचं सारखं असतं, त्याला आपण यमक जुळणारे शब्द म्हणतो. मग तुम्हाला कोणत्याही गाण्यातील किंवा कवितेतील यमक जुळणारे शब्द सांगा असं विचारल्यानंतर जे शब्द शेवटी सारखे उच्चार येतात आणि अक्षर सुद्धा सारखं असतं त्यांना यमक जुळणारे शब्द म्हणायचं आणि ते शब्द तुम्ही सांगायचे. खूप छान गाणं म्हटलं.